अंबरनाथ आणि उल्हासनगर या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दुचाकी आणि सोनसाखळी चोरणाऱ्या एका सराईत चोराला उल्हासनगर क्राईम ब्रांचनं बेड्या ठोकल्यात. विशेष म्हणजे हा आरोपी नागपूरमधील रहिवासी असून उल्हासनगर क्राईम ब्रांचनं त्याला गुजरातमधून ताब्यात घेतलंय. अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत धूम स्टाईलनं महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरली होती, तर उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्यानं दुचाकी चोरली होती. याचा समांतर तपास उल्हासनगर क्राईम ब्रांच करत होतं. सीसीटीव्ही आणि तांत्रिक माहितीच्या आधारे उल्हासनगर क्राईम ब्रांचचे पोलीस हवालदार मंगेश जाधव यांना खात्रीदायक सूत्रांकडून माहिती मिळाली की आरोपी गुजरातला असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गोसावी, पोलीस हवालदार गणेश गावडे, योगेश वाघ आणि हवालदार पिंट्या थोरवे, विक्रम जाधव आणि राम उगले या पथकानं आरोपीला गुजरातमधून ताब्यात घेतलंय.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.